2 दिवसापूर्वी आम्ही सांगितलं होतं की समृद्धी महामार्गावर कशासाठी तपासणी ठिकाण पाहिजे, तपासणी यंत्रणा पाहिजे, त्या ठिकाणी स्कॅनर का पाहिजे. आज 17 तारीख एकादशी, आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या दिवशी माहिती मिळाली की या समृद्धीवरून अजून काय काय येतं जातं, म्हणून हिंदू राष्ट्र सेना समृद्धी महामार्गावर तपास करण्यासाठी व त्या ठिकाणी लक्ष देण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी हा जो ट्रक आहे हा बघा तुमच्या समोर आहे, यामध्ये 2 करोड रुपयाचा Gutkha या ठिकाणी आम्ही पकडला. त्याच्या मागे धावलो, धावत धावत त्याने बऱ्याचशा गाड्यांना ठोकलं आणि ठोकल्यानंतर ते पुढे एका ठिकाणी समृद्धी महामार्गावरची पोलीस यांना आम्ही फोन केले, त्यांनी ट्रक आडवे लावून ती गाड्या धरल्या व त्याच्यावर आता कारवाई सुरू आहे. जवळपास 2 कोटी रुपयाचा Gutkha या ठिकाणी येतो. म्हणजे परवाला या ठिकाणी गाई पकडल्या, आज Gutkha पकडला. अशा अजून कितीतरी अवैध वस्तू असतील की या समृद्धी महामार्गाने बिनधास्तपणे ये जा करतात. त्यांच्यासाठी हा म्हणजे Samruddhi Mahamarg हा अतिशय चांगल्या विचाराने आदरणीय माननीय श्री गडकरी साहेब यांनी केला. पण साहेब, या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो की या ठिकाणाहून बरेचसे चेकपोस्ट नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात, तर त्यासाठी महत्त्वाचा विषय चेकपोस्ट असणं अतिशय गरजेचं आहे. मी आता आपल्याला दाखवतो या ठिकाणी माल उतरवणं सुरू आहे. पुढे Gutkha या ठिकाणी पोचतोय, तो आम्ही तुम्हाला दाखवतो.
फक्त कॉन्टॅक्ट होणं गरजेचं आहे, नाही तर मग जिल्हा पुरवठा अधिकारी इकडे चालू त्यांच्याकडे जर असलं तर मग भेटेल तर भेटेल नंबर. आहे ना, सस्पेक्टेड आहे माल आहे तिथं, त्याला काय
उघडवलं दे ना.
नंबर.
हे होते फुलंब्री पोलीस चौकीचे PI आदरणीय सहाणे साहेब. त्यांनी ही मोठी कारवाई या ठिकाणी केलेली आहे. तरी या समृद्धीवर चेकपोस्ट असणं अतिशय अत्यंत आवश्यक आहे. अशा कितीतरी वस्तू या ठिकाणाहून जात असतील, त्यासाठी चेकपोस्ट असला तर अवैध बरेचसे धंद्यांना विळखा बसेल, अन्यथा Samruddhi Mahamarg असा धोकादायक ठरत राहील.